Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
बालिंगा-दाजीपूर राज्यमार्गासाठी शेतकऱ्यांच्या मागण्या, भरपाई न मिळाल्यास आंदोलनाचा इशारा. बालिंगा ते दाजीपूर या दोनशे त्रेपन्न कोटीच्या राज्यमार्गाच्या कामास सुरुवात झाली असली तरी जमिनीसाठी नुकसान भरपाई व इतर समस्यांमुळे शेतकरी अडचणीत आले आहेत. या पार्श्वभूमीवर करवीर पंचायत समितीचे माजी सभापती राजेंद्र सूर्यवंशी यांच्या अध्यक्षतेखाली बीडशेड येथे गावातील सरपंच, उपसरपंच व ग्रामस्थांच्या उपस्थितीत बैठक झाली. या बैठकीत ग्रामस्थांनी अनेक महत्त्वाच्या मागण्या मांडल्या. यामध्ये गावातील गल्ल्यांमध्ये रस्त्यांची उंची समपातळीवर करणे, सावरवाडीतील पाईपलाईन दुरुस्ती, बीडशेड व्यापाऱ्यांसाठी रातकालीन काम सुरू करणे, घाणवडे गावातील मोठे वळण काढून रस्ता सरळ करणे आणि जमिनी गेलेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई किंवा भूमिहीन असल्याचा दाखला देणे आदी मागण्या करण्यात आल्या. तर राजेंद्र सूर्यवंशी यांनी शासनाने शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे त्वरित लक्ष न दिल्यास शेतकरी व ग्रामस्थ आंदोलन छेडतील असा इशारा दिला. या बैठकीला राज्यमार्ग राज्य महामार्ग M S I C I D सीचे team leader Pradeep Tiwari, project manager Virendra Birla, resident engineer Sagar Deshmukh आणि विविध गावांचे सरपंच, उपसरपंच तसेच शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.